नमस्कार, रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलमध्ये मी रत्नाकर औसेकर. मित्रांनो, लातूरच्या राजकारणामध्ये कशी गंमत आहे बघा. त्यामुळं भाजपच्या कार्यकर्त्यांनी हुरळून जाण्याची कोणती गरज नाही आहे, कारण अमित देशमुखांनी खेळलेलं लिंगायत कार्ड म्हणजे माली जंगम हे लिंगायतांचे स्वामी आणि त्यांना तिकीट दिलं म्हणजे डॉक्टर काळगेंना. यात अमित देशमुखांनी खेळलेली खेळी ही नक्कीच यशस्वी होण्याची शक्यता आहे. आज लातूरमध्ये वातावरण हे डॉक्टर काळगेच्या बाजूनं दिसतंय. आम्ही चर्चा केलेली आहे, आम्ही व्यापारात फिरलो, आम्ही गुळ मार्केटला फिरलो, आम्ही शेतकऱ्यांशी चर्चा केली, आम्ही गृहिणींशी चर्चा केली, आम्ही शेतमजुरांशी चर्चा केली, आम्ही शेतकऱ्यांशी चर्चा केली. कोण सुखी आहे? व्यापाऱ्यांनी ते सांगितलं की आमचं कंबरडं मोडलेलं आहे. नोटबंदी, जी एस टी, त्यात मध्येच आलेला नैसर्गिक आपत्ती कोरोना, आणि त्यानंतर नोटबंदीनं तर काही व्यापाऱ्यांनी आत्महत्या केले. डी एस के कुलकर्णी सारखा बिल्डर, घराला घरपण देणारा माणूस रस्त्यावर आलेला आहे. कारण डी एस के कुलकर्णी जाहीरपणे सांगितले की अरे मी पेमेंट करू कसं ह्या मजुरांना, बरोबर आहे की नाही? त्यामुळं त्यांना जेलमध्ये सुद्धा जावं लागलं. या नोटबंदीनं कित्येकांचे संसार उघड्यावर आलेले आहेत, कित्येकांचे धंदे बसलेले आहेत, व्यापारावर परिणाम झालेला आहे, आर्थिक चरण खेळत नाही आहे. आज सर्वसामान्य शेतकरी सुद्धा परेशान आहे, व्यापारी परेशान आहे, शेतमजूर परेशान आहे. त्यामुळं त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही आमचं मतदान भाजपला करणार नाही. यापूर्वीच्या पाच वर्षापूर्वी ही लाट नव्हती, पाच वर्षापूर्वी ही लाट नव्हती, एक वेगळं वातावरण होतं. मोदींबद्दल एक प्रचंड विश्वास लोकांना होता की खरे देशाला आता कुठेतरी पुढे घेऊन जात आहेत. पण या गेल्या पाच वर्षातल्या काही घटना या आता साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आज महिलांना गॅसच्या बाबतीत मिळत असलेले चटके, उज्ज्वला गॅस योजना राबवली, करोडो लोकांच्या घरात गॅस आला हो, पण त्याची किंमत काय?
दैवानं दिलं कर्मानं नेलं म्हणल्यासारखी परिस्थिती ह्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी मध्यमवर्गीय कुटुंबाची झालेली आहे. आज शेतीमालाला भाव नाही, कोणत्याही भाजीपाल्याला भाव नाही आहे. प्रचंड प्रमाणात शेतकरी नाराज आहेत. कोथिंबीर रस्त्यावर फेकून द्यायची पाळी येत आहे. कालच आमच्या मित्राने मला सांगितलं की ऊस लावायचं लोकांनी बंद करून त्या ठिकाणी कोथिंबीर लागवड सुरू केली. प्रत्येकाची दोन दोन एकर दोन दोन एकर म्हणलं तर अशी हजारो एकर कोथिंबीर पिकतीये आणि भाव नाही म्हणून ती रस्त्यावर येते, तिला टाकून द्यावं लागतं, कारण अल्पावधीचं पीक कोथिंबीर आहे. कित्येकांनी त्या कोथिंबीरीच्या आशेवर भांडवल गुंतवलेलं असतं, ते सुद्धा निघत नाहीये, तेवढा सुद्धा भाव निघत नाहीये, अशी शेतकऱ्यांची ओरड आहे. आणि त्यामुळं कदाचित याचा फटका भारतीय जनता पार्टीला बसू शकतो. आणि लातूरच्या लोकसभेमधून, हे तर लातूरचं उदाहरण झालं, पण जवळपास महाराष्ट्राच्या सर्वच ठिकाणी भाजपला फार काही अनुकूल वातावरण नाहीये अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. आणि त्यातल्या त्यात अजितदादांचा महायुतीत झालेला प्रवेश याबद्दल सुद्धा लोक नाराजी व्यक्त करतायत. कित्येक बुद्धिजीवी वर्गाला हा प्रवेश आवडलेला नाहीये. तर लोक फार हुशार आहेत, लोक बोलतायत, लोक म्हणतायत आम्हाला सगळं समजतं राजकारण काय चालू आहे आणि नक्कीच आम्ही याचं दाखवून देऊ तुम्हाला मतदानामधून. सर्वसामान्य माणूस बोलत नाही आहे पण करणीला चुकत नाही आहे, कारण त्याला माहिती आहे आपण बटन कुठं दाबायचं. त्यामुळं आज लातूरच्या राजकारणामध्ये त्यांची अंतर्गत बंडाळी, गटबाजी यानं भाजप सध्या पोखरलेली आहे. होय, प्रत्येकाची गट्स वेगळे आहेत, प्रत्येकाच्या अपेक्षा वेगळ्या आहेत आणि या सगळ्यांच्या अपेक्षाला उमेदवार हे साथ देत नाही आहेत असं काही शक्यता आहे. आणि याच्यातून काही नाराजी निर्माण व्हायला लागलेली आहे. प्रत्येक आमदाराला आपलं वर्चस्व निर्माण करावं असं लातूरमध्ये वाटतंय. सूत्र माझ्याकडे आली तरच मी काम करेल अशी भूमिका काही लोक घ्यायला लागलेली आहेत. आणि त्यातल्या त्यात उमेदवार काँग्रेसने चांगला दिलेला आहे, त्यामुळे त्याचा परिणाम होणार आहे. काळगेंसाठी प्रत्येक डॉक्टर प्रयत्न करतोय, कारण कुठंतरी एक डॉक्टर त्यांच्या पेशातला माणूस, एक सामान्य सर्वसामान्य माणूस खासदार होतो, याचा अभिमान आणि याचं कर्तृत्व किंवा याचा सार्थ अभिमान डॉक्टर लोकांना होणंही साहजिक आहे. त्यामुळं ते प्रयत्न करतायत, सुशिक्षित वर्ग त्यांच्या मागे आहे. त्यामुळं अमित देशमुखांनी जे कार्ड खेळलेलं आहे ते कार्ड यशस्वी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एक आम्ही असं एक अंदाजा बांधतो की कदाचित लातूरची जागा भारतीय जनता पार्टी गमावू शकते.
ही शक्यता निर्माण झालेली आहे आणि त्यामुळंच नक्कीच काँग्रेसमध्ये उत्साह आलेला आहे. पण थोडंसं काँग्रेसने लवकर प्रचार सुरू केला अशी काही लोक चर्चा करतायत, कारण आता भारतीय जनता पार्टीचे सूत्र संभाजीराव पाटील निलंगेकरांनी ताब्यात घेतलेले आहेत. त्यामुळं लातूरच्या उमेदवाराचे सगळ्या काही राजकीय इथले प्रचार दौरे, इथले नियोजन हे सर्व संभाजीरावांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्यामुळं संभाजीराव पाटील निलंगेकरांना पूर्ण अनुभव आहे की निवडणुका कशा जिंकायच्या, असा अनुभव असलेला एक आमदार माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर हे नक्कीच हा धनुष्य पेरण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आणि आता पाहण्यासाठी की गंमत आहे की अमित देशमुखांचा उमेदवार निवडून येतो का संभाजीराव पाटील निलंगेकरांचा उमेदवार निवडून येतो. त्यामुळं आपण आता पाहू काय होतं. पण एक चर्चा अशी सुरू झालेली आहे की आज तरी आज तरी भाजप पराभवाच्या छायेत आहे. त्यामुळं भाजपच्या कार्यकर्त्यांनी ते मागच्या आकडे डोक्यात ठेवून हुरळून जाण्याची काही गरज नाही आहे की आम्ही साडेतीन लाखांना आलो असं चार लाखांना आता येऊन पाच लाख, ते ते आकडे विसरून जातो मी आता, ते शक्यच नाही आहे. फक्त आता निवडून कसं येत आहे ते पहा. त्यामुळं एक माझं असं आकलन आहे की लातूरची भाजपची जागा ही काही थोड्याफार फरकानं जाऊ शकते. अजूनही वेळ गेलेली नाही, सावध व्हा. आणि मोदींच्या चारसो पारचा जो संकल्प आहे या संकल्पनेला जर तुम्हाला आकार द्यायचा असेल आणि भाजपच्या श्रेष्ठींनी जाहीर ताकीद दिलेली आहे की जर खासदार पडला तर त्याचे परिणाम आमदारांना भोगावे लागतील. होय, अशी ताकद अंतर्गत त्यांना अशी ताकीद त्यांना मिळालेली आहे, अशी चर्चा काही लोक करत आहेत, असं आमच्या कानावर आलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक लोकप्रतिनिधीला भाजपच्या मनात असो वा नसो, उमेदवार आवडलेला असो या नसो, काम करणं हे पक्षासाठी, मोदीसाठी ही काळाची गरज भाजपसाठी निर्माण झालेली आहे. म्हणूनच लातूरच्या राजकारणामध्ये एक मोठी सध्या खळबळ निर्माण झालेली आहे, कारण चर्चा सुरू झालेली आहे की कुठंतरी भाजपाचा उमेदवार आज पराभवाच्या छायेत आहे, असं एक सर्वसामान्य लोकांत चर्चा सुरू झालेली आहे. आणि कदाचित ही चर्चा वाढू शकते आणि चर्चेतूनच मतदान होऊ शकतं आणि या चर्चेतूनच काहीतरी चमत्कार होऊन डॉक्टर काळगे विजय होऊ शकतात, असा एक माझा अंदाज आहे. आपला काय अंदाज आहे जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.